मंचर तालुका आंबेगाव येथील संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज दिंडी क्रमांक बावन्न आषाढी वारी पालखी सोहळा मंचर ग्रामस्थ वारकरी सेवा मंडळ या दिंडीने दिनांक तीन जून रोजी सकाळी आळंदीकडे प्रस्थान केले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उदंड असा प्रतिसाद या दिंडीला लाभला आहे. यावेळी मंचर ग्रामस्थ वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात, विश्वनाथ गुंजाळ, शिंदे गुरुजी, सोपानराव थोरात, प्रवीणशेठ मोरडे, जे के थोरात, जगदीश घिसे, दत्ताशेठ थोरात, माऊली पाचपुते, दिनेश मोरडे, अजित बेंडे, संभाजी मुळे, भीमाशंकर थोरात व मंचर ग्रामस्थ उपस्थित होते. ओके गुरुजी, या ना, इथे या ना, पुढे या, पुढे या.
सालाबादप्रमाणे आपली मंचर ग्रामस्थ वारकरी सेवा मंडळाची दिंडी बावन्न नंबरमध्ये जात असते. आज आपण या ठिकाणाहून प्रस्थान करीत आहोत. तरी आपला सर्वांचा प्रवास सुखाचा, समृद्धीचा हो अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
किती किती वर्षापासून जाते बाबा ही दिंडी?
बत्तीस.
आवाज आवाज.